मी जिल्हा बँकेत काम करत असताना 1971 ते 2005 या कालखंडात आता सगळीच मंडळी व्यासपीठावरील आहे, मग रमेशभाई असतील, राजूभाई महाडिक असतील किंवा जिल्ह्यातले त्या त्या वेळेचे राजकीय क्षेत्रात चांगल्या पद्धतीनं काम करणारी जी मंडळी होती त्यांचे माझे एकदम जिव्हाळ्याचे संबंध असायचे. मी जिल्हा बँकेत अधिकारी असलो तरी अधिकारीबरोबरच एक सामाजिक कार्यकर्ता अशा भूमिकेतून काम करत आलो. आणि त्यावेळेस काही जे जे उपक्रम आपल्या जिल्ह्यातल्या शेतकरी सर्वसामान्य घटकांसाठी प्रगतीदर्शक काम करण्यासाठी उपयुक्त पडतील त्यासाठी काम करावं अशा पद्धतीनं काम करत आलो. आपल्याला माहिती असेल, साधारणपणे 76 साली SFDAची योजना आली आणि त्या SFDAच्या योजनेतून आपण मिल्क कॅटल आणि दुभती जनावरांसाठी कर्जपुरवठा करून त्यांना शेतीसाठी उपयुक्त असा अर्थपुरवठा करून आम्ही स्वावलंबी करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला. त्याचे चांगले रिझल्ट मिळाले आम्हाला. पण त्यावेळेस काही गोष्टी ज्या आम्हाला शेतकऱ्यांना जाचक ठरायच्या, त्या त्यांनी घातलेल्या दुधाचा दर नीटपणे मिळायचा नाही, त्याच्या दुधाची क्वालिटी नीटपणे तपासली जायची नाही, बिलो ग्रेड जाणे, त्याला दर चांगला न मिळणे, त्यामुळे शेतकरी त्रासले आणि त्या दूध व्यवसायाच्या माध्यमातून जे प्रयत्न झाले होते त्याला तितकंसं चांगल्या पद्धतीनं यश नाही आलं. आम्ही त्यानंतरही सातत्यपूर्ण माझ्या संपूर्ण कालखंडात जिल्हा बँकेच्या आणि नंतरच्या काळात सुद्धा 1993मध्ये आम्ही संस्था रजिस्टर केली चिपळूण नगरी आणि त्या संस्थेच्या माध्यमातून आता पाटील साहेबांनी सांगितलं की 2015 साली शासनाने कृषीपूरक कर्ज पुरवठा करण्यासाठी पतसंस्थांना परवानगी दिली. आम्ही ती परवानगी देताच, कारण मला माहिती होतं की आपल्या जर संपूर्ण जिल्ह्यात चांगल्या पद्धतीनं शेतीसाठी काम करायचं असेल, सर्वसामान्य तरुणांना आणि बेरोजगारांना रोजगार द्यायचा असेल, त्याच्यासाठी दुग्ध व्यवसाय हा प्रमुख व्यवसाय आहे की ज्याच्या माध्यमातून हे काम आपण चांगल्या पद्धतीनं करू शकतो. यासाठी सातत्यपूर्ण मी काम करत आलो. योगायोगाने 2015 साली आम्हाला संधी मिळाली कर्ज काढण्याची आणि जवळजवळ आत्तापर्यंत मगाशी सांगितलं त्यांनी की साधारणपणे 4,500 लोकांना 2015पासून आता मार्च 2023पर्यंत जवळजवळ 4,500 व्यक्तींना आपण दुग्ध व्यवसायासाठी अर्थपुरवठा करून त्यांना स्वावलंबी करण्याचं काम केले. आणि त्याचाच आता हा जो परिपाक आहे, साधारणपणे आपण या मंडळींनी साधारणपणे 7 सप्टेंबर 2021ला या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं. आणि पाटील साहेब म्हणाले, त्यांनी ज्या गतीने हे काम उभं केलं ते एकदम अगदी शॉर्ट पिरियडमध्ये 1.5 वर्षाच्या कालखंडात युनिट चालू केलं आणि आज आपण सगळे पाहत आहे की जवळजवळ 32,000 लिटर्सचं प्रोसेस करून आज मार्केटमध्ये वेगवेगळे त्यांची दुग्धजन्य पदार्थ आणि दुधाची उत्पादकता करून मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीचा व्यवसाय चालू आहे. हे काम आहे, हे माझं स्वप्न होतं आणि ते स्वप्न साकारण्याचं ह्या मंडळींनी काम केलं आहे. त्यांना मी मनापासूनच अगदी आपण सगळ्यांनीच खरं त्यांना शुभेच्छा अशा देऊया की त्यांनी जे काम केलं आहे त्याच्यातून फार मोठ्या प्रमाणात आपल्याला रोजगार देता येईल आणि फार म्हणजे आपण एक वेगळं चित्र, म्हणजे खऱ्या अर्थानं सहकार हा शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचा माध्यम आहे, ते सिद्ध करण्याचं काम करू. आणि मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो की जसं मगाशी महाडिक साहेबांनी सांगितलं की आम्ही संपूर्ण शक्तीनिशी साथ करू, काम करू. त्यांनी जे सांगितलं की वारणाला ते जाऊन त्यांनी शेतकऱ्यांना त्या पद्धतीने काम केलं, आम्ही त्या पद्धतीनं काही दूध व्यावसायिक इथले संस्था आहेत त्यांच्यासाठी काम करून त्यावेळी दूध व्यवसायाची मार्केटमध्ये जावं अशा पद्धतीने प्रयत्न केला. पण त्याच्यातले काही गोष्टी नंतर नंतर त्या आम्हाला जाचक वाटायला लागल्या, त्याही त्रासदायक व्हायच्या. इथं आपला समजा काही दूध संघाचे नावं घेत नाही, पण फार मोठी अडचण व्हायला लागली. आणि वारणाच्या बाबतीत आपले इथले एजंटच जरासे आग्रही होते की हे तिकडं जाईल कसं दूध, इकडं न जाता तिकडंच कसं जात राहील. पण कोकणातल्या आपण स्वाभिमान जपतो, आपल्या माणसाचा स्वाभिमान जपतो, तर त्या उत्पादकांनी ठरवलं की तुम्ही काही जरी म्हणा तरी आम्ही वाशिष्ठीला दूध घालणार. मी आपल्याला एक इथं सगळ्यांना मनापासूनचं आव्हान करतो की आपण हे इथली आपली स्वतःची संस्था आहे, हे युनिट आपलं आहे, यासाठी आपण काम करून इथल्या रोजगाराभिमुख जे इच्छुक शेतकरी किंवा उद्योजक आहेत त्यांना रोजगार देण्यासाठी हा चांगला व्यवसाय आहे, तो सक्षमपणे उभा राहील आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व शक्तीनिशी त्यांना पाठबळ देऊ, असे आपण इथं शपथ घेऊया. आणि आजच्या या कार्यक्रमाला मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.